तिथे पीपी FIR घेऊन गेलेच नाहीत. म्हणजे 11 तारखेला येवलेनी बेल ॲप्लिकेशन मूव्ह केलं आणि 13 तारखेला त्याचं हिअरिंग होतं. योगायोग म्हणा, त्या दिवशी ते कोर्ट गैरहजर होतं. असं असताना दुसऱ्या कोर्टाकडे देऊन तिथे पीपीनी त्यांचं कुठलंही म्हणणं न मांडता इंटरिम बेल त्यांचं मंजूर झालं 1 लाख रुपयाचं आणि त्याची ऑर्डर देखील मी आता काही वेळात सगळ्या माध्यमांना देते. तर हे बेल मंजूर झाल्यानंतर हे का झालं याचं कारण मी सांगते. हे का झालं तर ज्या दिवशी येवलेला स्टेटमेंटसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल किंवा त्याला अटक होईल तेव्हा सगळं तो बाहेर काढावं त्याला लागेल. पार्थ पवारचं नाव येईल, अमेडिया एंटरप्राइजेसचं सरळ नाव येईलच. आणि हे सगळं कसं घडलं हे बाहेर येऊ नये म्हणून येवलेला ही बेल ॲप्लिकेशन मंजूर झाली आहे. आणि माझा चॅलेंज आहे की